कवठणी येथे बांधकाम विभागाने एस आर अंतर्गत लाखो रुपये खर्च करून बांधलेल्या संरक्षक भिंतीच्या कामावर सामाजिक कार्यकर्ते सुधा कवठणकर यांनी पुन्हा एकदा तीव्र आक्षेप घेतला. हे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून केवळ थूक लावण्याचे काम ठेकेदाराने केले आहे, असा आरोप श्री कवठणकर यांनी यावेळी केला. ज्या ठिकाणी संरक्षक कठडा अपेक्षित होता त्या ठिकाणी फक्त रॅलिंग लावण्यात आले. हे लावलेले रॅलिंग सुटले असून त्याचा उपयोग नसल्याचे श्री कवठणकर यांनी निदर्शनास आणले. सर्वसामान्य जनतेच्या पैशाची अशा प्रकारे उधळपट्टी होत असल्याबद्दल आणि संबंधित ठेकेदारावर कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली.
मी सुधा कवठणकर. मला वाटतं 2 वर्षापूर्वी एस आरमधनं हे काम मंजूर झालं आहे. 2 वर्षापूर्वीचं मंजूर झालेलं काम आहे, म्हणजे अगोदरच्या ग्रामपंचायत काळामध्ये मंजुरी आहे आणि त्याच्यानंतर हे काम केलं आहे. लाखो रुपये खर्च घालून हे काम केलं आहे. निश्चित तुम्हाला मी सांगू शकत नाही आकडा, पण लाखो रुपये खर्च झालेला आहे. आणि वास्तविक हे काम बघा, मागे मी बातमी केलेली, आपणच पत्रकार बंधूंनी ही बातमी केलेली, हे सगळं वाहून गेलेलं. त्याच्यानंतर बातमी केल्यानंतर तो आवाज उठल्यानंतर ह्या लोकांनी हे थूक लावण्याचं काम केलेलं आहे. हे बघा, आपण बघू शकता, हे काम आमच्या गावात जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, सभापती होऊन गेलेले, पंचायत समिती सदस्य, आता जे सरपंच, ह्या लोकांनी वास्तविक हे बघायला पाहिजे होतं, पण का बघितलं नाही, कशासाठी हे मला माहीत नाही. कारण ह्याच्यावर हा कठडा पाहिजे होता, जसा की इकडे बाजूला केला आहे, जिकडे नको तिकडे केला, इकडे अपघात होऊ शकतो तिथे तो कठडा पाहिजे होता. तो कठडा न करता हे रेलिंग केलं आहे. हे रेलिंगची कंडिशन ही आहे, हे तुम्ही बघत असाल. आता तुम्ही बघा, इकडनं बघितलात तर हे बसलेलं आहे, हे पाणी इथे जिरत आहे, हे पाणी इथे मुरत आहे, हे पाणी इथे मुरत आहे. तर ह्या कॉन्ट्रॅक्टरना किंवा सार्वजनिक बांधकाम ह्याच्यावर देखरेख का नाही करत आहे आणि त्यांना जाब का विचारला जात नाही, हा मोठा प्रश्न पडतोय आम्हाला. सर्वसामान्य जनतेचे पैसे असे उधळू लागतायत आणि त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही, याला काय म्हणावं? आणि आमचे प्रतिनिधी का बोलत नाहीत? लोकल नेते आहेत, पुढारी आहेत, ह्याच्यावर का बोलत नाही, हे मला कळायला मार्ग नाही. त्याच्यामुळे आपण पत्रकार बंधूंनो हे बघा, हे सगळे कंडिशन बघा, हे काम आज पूर्ण तत्वात झालं. मला वाटतं त्यांना बिलही झालं असेल या कामाचं, पण आजची कंडिशन बघा तुम्ही, लाखो रुपये ते खर्च केलेत. कुठेतरी याला वाचा फुटावी आणि प्रशासनाला जाग यावी, आणि नाहीतर आम्हाला आमच्या मार्गाने वेगळं काहीतरी करावं लागेल.